बॉन्ड तुम्हाला कोणी अधिकार दिलाय? आदेश कोण दिलाय बॉन्डवर पाहिजे असा आदेश कोण दिलाय तुम्हाला? कुठं नियम आहे तुमचा? नियम काय आहे? नियम कशाचा तुमचा? कुणाचा नियम आहे?
गेल्या काही दिवसांपासून वाल्मिक कराड गँगच्या दहशतीमुळे बीड जिल्हा चर्चेत आलाय. अशातच आता तुम्हाला जर छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करायची असेल तर बॉन्ड पेपरवर हमी लिहून द्या तरच आम्ही परवानगी देऊ, असा संतापजनक प्रकार बीड जिल्ह्यात घडलाय. बीडच्या चुमळी गावात शिवजयंती साजरी करण्यासाठी चुमळी गावच्या सरपंच रेश्मा पवळ आणि ग्रामसेवकांनी शिवजयंती साजरी करण्यासाठी आयोजकांकडून चक्क बॉन्डची मागणी केली आहे.
ते होईल नाही होत. रिसिप्ट शिक्का मारा आणि जाऊ द्या आम्हाला. ग्रामसेवक.
अडचणीचा विषय आहे, तुम्हाला साधा उपाय सांगितला, तुम्ही ते का नाही करत आहे? तुम्हाला बॉन्डचं काय अडचण आहे?
ग्रामसेवक साहेब, रिसिव्ह द्या रिक्सर.
फक्त ते नंतर काय रिसिप्ट बघू काय होईल ते तुम्ही त्यांच्याकडे द्या.
आणि बॉन्डवर काय आतापर्यंत कोणी कुणाचे आदेश आहेत बॉन्डवर घ्या म्हणून? तुम्हाला अधिकार नाही का?
त्यांचे सही द्या, हे करा.
सरपंचापेक्षा जास्त मला अधिकार नाही.
मग तुम्हाला बॉन्डच पाहिजे.
बॉन्ड हा तुम्हाला कोणत्या आदेशात आहे?
साहेब, अरे आम्ही काय म्हणतो?
माझं काही घेणं देणं नाही.
बॉन्ड तुम्हाला कोणी अधिकार दिलाय? आदेश कोण दिलाय बॉन्डवर पाहिजे असा आदेश कोण दिलाय तुम्हाला? कुठं नियम आहे तुमचा? नियम काय आहे? नियम कशाचा तुमचा? कुणाचा नियम आहे?
नियम नसतो.
केलाय ना शूटिंग चालूच आहे.
काढा शूट. असा
ग्रामसेवक साहेब, हो, अरे ह्याच्यावर देता येते का नाही?
अध्यक्ष आहेत, सरपंच त्यांच्यापेक्षा जास्त मला अधिकार नाही.
बॉन्ड आणायचंच आहे ना, तर मग त्याच्यावरच घेऊन जा ना. तुम्हाला काय प्रॉब्लेम बॉन्ड आणायला? बॉन्ड घेऊन या, मी तोपर्यंत इथं बसते हवं तर तुम्हाला बॉन्ड घेऊन येईपर्यंत.
सरपंच आणि त्यांचे बंधू हे वाल्मिक कराड याचे समर्थक असल्याचं बोललं जातंय. हा video व्हायरल झाल्यानंतर सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जात असून आता पाटोदा तालुका शिवजयंती कमिटीनं सरपंच यांच्या बंधूंचा चांगला समाचार घेतलाय.
मला काय म्हणलं माहिती का? मला म्हणले की मी नाही म्हणले, माझा भाऊ म्हणलेला आहे. अजून मी फोन लावून विचारा, मला फोन केला का नाही?
ते तुम्हाला कोणतरी म्हणलं मंडप काढा, तिला माहित नव्हतं. ऐका, ते तुम्हाला
त्यांनी तोंडात सांगितलंय की माझा भाऊ म्हणला.
तुमचा राजकारण नाही हो इथं
राजकारण कुणी चालायचं? आपली पात्रता नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कॅन्सल करायला, बंद पाडायला एवढी आपली पात्रता आणि उच्चता नाहीये.
ऐका ऐका, मी तसं म्हणलो नाही. मी उलटी तो का काल ग्रुपवर बघा तुम्ही.
कुठला नियम आणि कायदा आहे आम्हाला बी माहित होऊ द्या. बॉन्डवर द्यावा लागतो.
ऐका, फक्त इथं काय आहे माहिती का?
बॉन्डवर परमिशन काढावं लागते हे आम्हाला कळू दे ना, कुठला कायदा आहे ह्यो?
मी तसं नाही म्हणत.
हा मग?
मी काय म्हणतो,
तू बोलतो कस काय मग? तू पदाव बी नाहीस, तू बोलतो कस काय?
ह्याच्या गुन्हा दाखल करा सगळ्यात आधी.
करायचं नाही, ह्याचं बी नाव आहे.
100%. ह्याला घ्या, सरपंचाला घ्या.
तू कळतं का? तू कुणाला विरोध करायला लागलास?
त्याच्यात राहायला वासील आहे.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत जी महाराष्ट्र चाललंय त्या नावावर, त्या नावाला विरोध करायची तू करायला लागलास तू.
चुकीचा गैरसमज.
हा, तुझं राजकारण 2 दिवसापुरतं नाही.
तो काय म्हणला भाया, ऐकून घे.
आयुष्यासाठी सरपंच नाही.
राजकारण मरू तिकडे.
तू आयुष्यभरासाठी चुंबळीचा सरपंच नाहीस. अगर चुंबळी तू विकत घेतलेली नाहीस, हे लक्षात ठेव.
हे बरोबर नाही पण तुम्हाला सांगतो.
तुझे पक्काले फडफड करायला लागले, त्याचे पक्का आम्हाला छटका भेटेल, हे बी ध्यानात ठेव तू.
Bureau report, Maharashtra news 24.